नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय गौरी गणपती विशेष काही निवडक रेसिपीज. याआधी आपण उकडीच्या मोदकांच्या पिठीची रेसिपी पाहिली होती, त्याच पिठीपासून आज आपण उकडीचे मोदक तयार करणार आहोत. असं म्हणतात कापसासारखे पांढरे शुभ्र, लोण्यासारखे मऊ लुसलुशीत, न फाटणारे न चिरटणारे, थंड झाले तरी अगदी मऊसूद राहणारे, पातळ पारीचे कळीदार सुबक टुमदार मोदक जिला बनवता येतात ना ती खरी सुगरण. आणि ती सुगरण केव्हा होते तर वरचे वर मोदक बनवत राहिल्यानं, प्रॅक्टिस करत राहिल्यानं, सराव करत राहिल्यानं असे कळीदार पांढरे शुभ्र सुबक टुमदार मोदक तयार करता येतात. फार वेळ न घालवता आपण सुद्धा आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी आपण तयार केलेल्या तांदळाच्या पिठीपासून असेच पांढरे शुभ्र लोण्यासारखे मऊ कळीदार सुबक टुमदार मोदक तयार करूया. चला तर मग करूयात उकडीचे मोदक. कापसासारखे पांढरे शुभ्र, लोण्यासारखे मऊ लुसलुशीत, सुवासिक, न फाटणारे न चिरटणारे सुबक कळीदार टुमदार मोदक बनवण्यासाठी आपल्याला प्रथम मोदकाचं सारण तयार करावं लागेल. ते कसं करायचं ते आपण पाहूया. त्यासाठी इथे आपल्याला स्टीलची अथवा पितळेची जाडबुडाची कढई अथवा पातेलं घ्यायचं आहे. मी इथे पितळेची कढई घेतली आहे. आता ही कढई आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि या कढईमध्ये हे पहा अशा पद्धतीने आपल्याला कढईच्या सर्व बाजूंनी एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. इथे आपल्याला गाईचं साजूक तूप वापरायचं आहे. तूप गरम झालं, तूप वितळलं की यामध्ये आपल्याला दोन वाट्या खोवलेला नारळ घालायचा आहे. वजनानं म्हणाल तर तीनशे ग्रॅम. मी इथे मध्यम आकाराचा नारळ घेतला होता, त्याचं तीनशे ग्रॅम इतकं खोबरं निघालं. आणि आता हे खोबरं आपल्याला मंद ते मध्यम आचेवर थोडंसं कोरडं होईपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. खोबरं लवकर कोरडं व्हावं म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम किंवा मोठी अजिबात करायची नाहीये. असं करायला गेला तर मग आपलं खोबरं करपेल आणि मग त्याला करपटाचा दर्प येईल. हे पहा अगदी पाचच मिनिटांमध्ये आपलं खोबरं कोरडं झालेलं आहे, त्याचा थोडासा रंग बदलायला लागलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. आपण दोन वाट्या खोबरं घेतलं होतं, त्यासाठी आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. आणि हा गूळ आता आपल्याला पूर्णपणे वितेपर्यंत म्हणजे खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईपर्यंत एकसारखा मंद आचेवर परतत राहायचा आहे. आपण खोवलेला नारळ वाटीमध्ये भरताना तो दाबून दाबून भरला होता. अशा आपण दोन वाट्या खोबरं घेतले, पण इथे आपल्याला बारीक चिरलेला गूळ दाबून दाबून भरायचा नाहीये, तो वरचेवरच घ्यायचा आहे, म्हणजे बरोबर तो त्याच्या निम्मा होतो. तसंही तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे पहा सात ते आठ मिनिटांनंतर आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि खोबऱ्यामध्ये तो मिक्ससुद्धा झालेला आहे. परंतु आता आपलं हे मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे. आपल्याला हे मिश्रण एवढं पातळ ठेवायचं नाही. हे पहा खोबरं कढईच्या सर्व बाजूनी अशा पद्धतीने लावून घ्यायचं. हे पहा कढईच्या मध्यभागी नारळाचा आणि गुळाचा रस ओघळताना दिसतोय. हा रस जवळपास पूर्णपणे आपल्याला नाहीसा करायचा आहे, त्यामुळे आपल्याला आणखीन पाच मिनिटं हे मिश्रण मंद आचेवर अशा पद्धतीने एकसारखं हलवत राहायचं आहे. आपलं हे मिश्रण खूप पातळ राहिलं ना तर आपले मोदक फुटतील आणि हे सारणही लवकर खराब होईल, दीर्घकाळ टिकणार नाही. पाच मिनिटांनंतर हे पहा आपल्याला पहिल्यासारखीच क्रिया करायची आहे. सगळं मिश्रण कढईला अशा पद्धतीनं बाजूला लावून घ्यायचं आहे. आता पहा अजिबात मध्यभागी गुळाचं किंवा खोबऱ्याचं पाणी येत नाही आहे, याचा अर्थ आपलं मिश्रण पूर्णपणे शिजलेलं आहे. चमच्यानं दाबून पाहिल्यावर सुद्धा नारळाचं आणि गुळाचं पाणी अजिबात खाली ओघळत नाहीये, म्हणजे अगदी मधासारखा थिकनेस आलेला आहे. आता यामध्ये एक टीस्पून वेलची जायफळ पूड घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. आणि वेलची जायफळ पूड तयार करताना जायफळचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये गुळाचा वापर केला आहे. जर साखरेचा वापर केला असता तर मात्र आपण वेलचीचं प्रमाण जास्त घेतलं असतं. वेलची जायफळ पूड व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून भाजून घेतलेली खसखस घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. खसखस जर आपण फार अगोदर घातली असती ना तर ती करपली असती, म्हणून आपल्याला सगळ्यात शेवटी खसखस घालायची. हे पहा, सारणामध्ये चमचा उभा केला असता तो खाली पडत नाहीये, याचा अर्थ आपलं मोदकाचं सारण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यावर सुद्धा हे मिश्रण आपल्याला दोन मिनिटं चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवत राहायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर हे पहा, एका बोलमध्ये आपल्याला हे मोदकाचं सारण काढून घ्यायचं आहे. आता आपण लगेचच उकडीचे मोदक तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, या अगोदरच आपण उकडीच्या मोदकाची सुवासिक पिठी कशी करायची ते पाहिलं होतं, त्यापासूनच आज आपण उकडीचे मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक जाडबुडाची कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे आणि पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की त्यामध्ये अगदी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि एक टीस्पून गाईचं साजूक तूप घालायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला चमच्यानं हलवून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्या पाण्याला आता खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि एका हातानं एक वाटी पिठी टाकत जायचं आहे आणि दुसऱ्या हातानं चमच्यानं ही पिठी आपल्याला हलवत राहायचं आहे. आपण अजूनही गॅस बंद केलेला नाही आहे. जेव्हा ही पिठी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल ना तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मिश्रणामध्ये अजिबात गुठळी तयार झालेली नाही आहे. आता कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे. पाहताय ना तुम्ही, एक मिनिटानंतर झाकणावर कशी वाफ तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला असंच दहा मिनिटं ठेवून द्यायचं आहे, झाकण काढायचं नाही आहे. जोपर्यंत आपल्या मोदकांची उकड मुरती आहे तोपर्यंत एका स्टीमरमध्ये ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि मंद आचेवर हे पाणी आपल्याला गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि ही उकड आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायची. त्याआधी आपल्याला परातीखाली ओलं जाड कापड ठेवायचं आहे आणि त्यावर परात ठेवायची आहे, म्हणजे उकड मळताना आपली परात इकडे तिकडे हलणार नाही. आता ही गरमागरम उकड परातीमध्ये काढून घ्यायची आहे आणि उकड गरम असतानाच ती आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मऊसर मळून घ्यायची आहे. जर उकड खूप गरम असेल तरी एखाद्या तांब्याच्या किंवा फुलपात्र्याच्या साहाय्यानं ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि थोडीशी कोमट झाल्यावर मग हातानं मळून घ्यायची. माझी उकड इतकी गरम नाहीये, मी हातानं अगदी सहज मळू शकतो इतपत ती कोमट आहे. हे पहा, उकड व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तिचा अशा पद्धतीनं प्लेन गोळा तयार होतो आणि मग हा प्लेन गोळा आपल्याला हाताच्या अंगठ्याच्या खालच्या भागाच्या साहाय्यानं असं पुढे दाबत दाबत सरकवत न्यायचं आहे, म्हणजे आपली उकड अगदी व्यवस्थित मिक्स होईल, मऊ होईल. पहा बरं, उकड अजिबात हाताला किंवा परातीला चिकटत नाहीये, अगदी मऊ उकड तयार झाली आहे.
जवळजवळ पाच सात मिनिटं आपल्याला ही उकड अशा पद्धतीनं मळत राहायची आहे. हे पहा, आपली उकड मळून झाली आहे, प्लेन गोळा तयार झाला आहे. आता यावर एक टीस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि पुन्हा एकदा ही उकड आपल्याला एक मिनिटभर मळून घ्यायची आहे. तुम्ही पाहतच असाल अगदी दहाच मिनिटांमध्ये आपली पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत लोण्यासारखी उकड मळून झालेली आहे, तेही हाताला किंवा परातीला न चिकटता, कारण आपण मोदकाची पिठीच तशी योग्य पद्धतीनं तयार केल्यानं आपल्याला उकड मळताना अजिबात त्रास झालेला नाहीये. तुम्ही जर अजूनही मोदकाच्या पिठीची रेसिपी पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. आपली उकड तयार झालेली आहे. आता या उकडीवर आपण झाकण ठेवायचं आहे आणि लगेच आपल्याला मोदक वळायला घ्यायचे आहेत. मोदक वळण्यासाठी आपल्याला अगोदरच एका वाटीमध्ये साजूक तूप आणि तांदळाची पिठी काढून ठेवायची, म्हणजे मोदक वळताना या दोघांपैकी कशाचीही आपल्याला गरज पडू शकते. मोदक वळण्यापूर्वी आपल्याला दोन्ही हातांना साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आता मोठ्या लिंबा एवढी उकड हातामध्ये घ्यायची आणि हातावर दाबत दाबत तळहातावर तिचा प्लेन असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि प्लेन गोळा तयार झाल्यानंतर हा गोळा आपल्याला हे पहा हाताच्या दोन्ही अंगठ्याच्या साहाय्यानं मध्यभागी असा दाबत दाबत गोल गोल फिरवत राहायचा आहे. अंगठ्यांच्या साहाय्यानं हातानं आतमधून गोल गोल दाबत दाबत फिरवत राहायचंय आणि दोन्ही हातांच्या चारही बोटांच्या साहाय्यानं हा गोळा आपल्याला आतमध्ये प्रेस करत राहायचा आहे. अशा पद्धतीने आपली वाटीसारखी खोलगट पारी तयार होईल. पारी तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला खालच्या बाजूला ही पारी जाडसर ठेवायची आहे आणि वरच्या बाजूनं म्हणजे कडेच्या साहाय्याने ते आपल्याला पातळ करत राहायचं आहे. अशा प्रकारे खालील बाजूला मध्यभागी पारी जाडसर ठेवल्यानं आपले मोदक फुटत नाही, तळाशी चिकटत नाहीत. जितकी पारी तुम्ही सफाईदारपणे पातळ कराल ना तितकं आपल्या मोदकामध्ये सारण जास्त बसेल. पातळ पारीचे मोदक खाण्याची मजा आहे ना ती जाड पारीचे खाण्यात नाही. पाहताय ना तुम्ही, आपली उकड इतकी मस्त तयार झाली आहे, बोटांना अजिबात चिकटत नाहीये. आपली पहिली पारी तयार झालेली आहे. आता आपण मोदकाच्या कळ्या पाडायला सुरुवात करूया. त्यासाठी काय करायचं, अंगठ्याच्या शेजारच्या बोटाने आपल्याला ही पारी बाहेर ओढायची आहे. आता अंगठा आणि मधलं बोट यानं आपल्याला पारीचा वरील भाग थोडासा चिकटवून घ्यायचा आहे. वरील भाग चिकटवून झाल्यानंतर पारीचा खालील एक इंचाचा भाग सुद्धा आपल्याला चिकटवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मोदकाची एक पाकळी तयार होईल. अशा पद्धतीनेच आपल्याला पुढील पाकळ्या करत जायचं आहे. पाकळ्या जितक्या जवळजवळ करता येतील तितका प्रयत्न करायचा आहे, परंतु शक्यतो एका बोटाचं अंतर ठेवायचं. पाकळ्या तयार करताना साजूक तूप, तांदळाची पिठी किंवा पाणी याचा वापर करायचा आहे. आपली उकड इतकी मस्त तयार झाली आहे, मला बोटांना अजिबात उकड चिकटत नाहीये. मोदक तयार करण्यापूर्वी तळहातांना तूप लावून घेतलं होतं तितकंच. आपल्या पारीच्या सगळ्या पाकळ्या तयार करून झालेल्या आहेत. आता यामध्ये एक ते दीड टेबलस्पून सारण भरायचे, त्या हातानं प्रेस करून घ्यायचे आणि हे पहा हाताच्या साहाय्यानं मोदकाच्या पाकळ्या एकाच बाजूला वळवून घ्यायच्या. आता अंगठा आणि अंगठ्याच्या शेजारचं बोट याच्या मधला जो भाग असतो ना त्यांना गोल गोल फिरवत आपल्याला ही पारी बंद करून घ्यायची आहे. हे पहा आपला पहिला सुबक कळीदार मोदक तयार झालेला आहे. मोदक तयार करताना जर खालून चपटा झाला असेल तर हे पहा अशा पद्धतीनं थोडासा गोल गोल फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे तो टुमदार दिसेल. अशा पद्धतीनेच आपल्याला पुढील सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला असे हात वळणीचे मोदक करणं जरा अवघड जात असेल, पारी करता येत नसेल तर सरळ पुरी लाटून घ्यायची आणि अशा प्रमाणे छान कळीदार सुबक टुमदार मोदक तयार करून घ्यायचे.
पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत कळीदार सुबक टुमदार मोदक तयार करणं हा प्रॅक्टिसचा भाग आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच मोदक तयार करणार असाल तर इतके सुबक जमतील असं काही सांगता येत नाही, परंतु महिन्याच्या दोन्ही चतुर्थींना जर तुम्ही हे मोदक करत राहिलात ना तर अगदी तुम्ही मोदक करण्यामध्ये पारंगत व्हाल. मोदक तयार करताना आपले हात अगदी स्वच्छ असायला हवेत, तेलकट असायला हवेत, म्हणजे पारी अगदी पातळ तयार होईल आणि कळ्या पाडताना पारी हाताला चिकटणार नाही आणि मग मोदक फाटणार नाहीत. हे पहा, आपल्या एका वाटीच्या प्रमाणामध्ये परफेक्ट अकरा मोदक तयार झालेत. आपण जे सारण तयार केलं होतं ते निम्म सारण उरलेलं आहे, म्हणजे यामध्ये आणखीन अकरा मोदक तयार होणार. म्हणजे आपण जे सारण तयार केलंय ते अगदी परफेक्ट एकवीस मोदकांचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण प्रत्येक मोदकाच्या वरच्या बाजूला एक केशर पाकळी चिकटवून घेऊया. तोपर्यंत आपल्या स्टीमरमधलं पाणी गरम झाले, मी चाळणीला तूपही लावून ठेवलेलं आहे. आता या चाळणीवर आपल्याला एक ओलं पांढरं शुभ्र स्वच्छ सुती कापड ठेवायचं आहे. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, वाटीमध्ये मोदक बुडवायचा आहे आणि हा पाण्यात बुडवलेला मोदक आपल्याला या सुती कापडावर ठेवायचा आहे. सर्व मोदक आपल्याला अशा पद्धतीनेच पाण्यामध्ये बुडवून सुती कापडावर ठेवायचे. असं केल्यानं आपले मोदक तळाशी चिकटत तर नाहीतच, शिवाय कोरडेही पडत नाहीत, कडकही होत नाहीत. थंड झाले तरी अगदी मऊ ओलसर राहतात, खाताना घास बसत नाही. आपले सगळे मोदक स्टीमरमध्ये ठेवून झालेत. आता उरलेल्या बाजूच्या सुती कापडांना हे मोदक आपल्याला झाकून घ्यायचे. स्टीमरला झाकण लावायचे. झाकणावर खलबत्त्यासारखी अशी एखादी जड वस्तू ठेवायची, म्हणजे वाफ बाहेर पडणार नाही. आता मोठ्या आचेवर दरदरून दहा मिनिटं या मोदकांना आपल्याला वाफ काढायची आहे. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचे. मस्त वाफ बसली आपल्या मोदकांना आणि चकाकी येऊन कसे पांढरे शुभ्र दिसत आहेत पहा. आता मोदकांवरचं कापड बाजूला करायचं आणि प्रत्येक मोदकाला अशा पद्धतीनं बोट लावून पाहायचं आहे. हे पहा, मोदकाचं पीठ आपल्या बोटांना अजिबात लागत नाहीये. याचा अर्थ आपले मोदक अगदी पूर्णपणे शिजलेले आहेत. तयार झालेले पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत गरमागरम कळीदार मोदक आपण एका केळीच्या पानामध्ये काढून घ्यायचे, साजूक तुपाबरोबर सर्व करायचे आणि आपल्या गणपती बाप्पाला अर्पण करायचे, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. आपण घेतलेल्या एका वाटीच्या प्रमाणामध्ये एक मोदक पस्तीस ग्रॅमचा असे आपले अकरा मोदक तयार झाले. याआधी सुद्धा आपण गौरी गणपती विशेष मूग डाळ व गव्हाच्या पिठाची खारी शंकरपाळी, चुरमा लाडू, फुलमठरी, दालमोठ, मोदकाची पिठी आणि घरीच तयार केलेल्या खव्यापासून खव्याचे मोदक या रेसिपी पाहिलेल्या आहेत. बिना भाजणीची अगदी तासाभरातच तयार होणारी इन्स्टंट चकलीची रेसिपीसुद्धा आपण पाहिली आहे. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे लोण्यासारखे मऊ लुसलुशीत कापसासारखे पांढरे शुभ्र कळीदार सुबक टुमदार उकडीचे मोदक तयार करा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.